रामराम शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांद्याचं उत्पादन वाढणार असा अहवाल केंद्राकडे गेलेला आहे. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे, कांदा निर्यातीची काय परिस्थिती आहे, निर्यातदार काय म्हणतात, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांदा लागवड अंतिम टप्प्यात असून साधारण चाळीस दिवसांनी बाजारात नवीन कांदा येईल. यंदा दमदार पाऊस झाल्याने नाशिक जिल्ह्यासह देशात कांद्याची उत्पादन क्षमता सत्तावन्न टक्क्यांनी वाढणार असल्याचा अहवाल केंद्राकडे नुकताच प्राप्त झालेला आहे. प्रमुख निर्यातदार तसेच कृषी विभागातील सूत्रांनी याविषयीची माहिती दिली. लागवड क्षेत्र वाढणार असल्याने भाव गडगडू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारातही कांद्याची उलाढाल कमी झाली आहे. भारतातून बांगलादेशला जाणारे कांद्याचे ट्रक ऐंशी टक्क्यांनी कमी झाले असून पाकिस्तान स्पर्धेत टिकण्यासाठी धडपड करीत आहे. तर चीनचा कांदा एप्रिलमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात येईल अशी माहिती निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांनी दिली. महाराष्ट्रामध्ये अंदाजे एक लाख हेक्टरहून अधिक कांद्याची लागवड केली जाते. नाशिक, पुणे, सोलापूर, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, सातारा हे जिल्हे कांदा लागवडीत अग्रेसर आहेत. नाशिक जिल्ह्यातून देशासाठी लागणारा सर्वाधिक कांदा पुरवठा होतो. खरीप, उशिराचा खरीप, रब्बी अशा तीन हंगामात कांदा लागवड होते. यंदा फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत उन्हाळी लागवड होताना दिसत आहे. मार्चपासून कांदा आवक वाढेल. त्यापूर्वी निर्यात शुल्क हटवल्यास कांदा निर्यातीला पोषक स्थिती निर्माण होऊन दरही टिकून राहतील. सध्या कांदा भावात किंचितशी वाढ झाली होती. मागील महिन्यात कांद्याचे भाव तीन हजार पाचशे रुपयापर्यंत गेले होते. मात्र नंतर दर पुन्हा घसरले, पुन्हा त्यात चढउतार दिसून आला. गेल्या दोन वर्षापासून कांदा उत्पादक शेतकरी अनेक संकटे अंगावर घेत आहेत. अशा स्थितीत शासनाचे धोरण मात्र त्यांना त्रासाचे ठरत आहे. कांद्याची लागवड सत्तावन्न टक्के वाढणार असल्याने यंदा विदेशातील बाजारपेठेत तब्बल पंधरा लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात वाढीचा अंदाज आहे. दरवर्षी साधारण पंचवीस लाख टन इतक्या कांद्याची निर्यात होते, त्यात पंधरा लाख मेट्रिक टनाची वाढ होईल. याच कारणामुळे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत भाव कमी मिळेल असा अंदाज आहे. भारतात सरासरी तीनशे लाख मेट्रिक टन कांद्याचे उत्पादन हे घेतले जाते. राज्यात होणारी रब्बी आणि उन्हाळी कांदा लागवड गत वर्षीच्या तुलनेत सत्तर हजार हेक्टरने वाढून पाच पॉईंट पस्तीस लाख हेक्टरवर गेली आहे. रब्बी हंगामात एकशे सहा लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. राज्यातील एकूण कांदा साठवणूक क्षमता फक्त एकतीस लाख टन असल्यामुळे आणि निर्यात धोरणात सातत्य नसल्यामुळे यंदाही दरात घसरण होण्याचा अंदाज हा व्यक्त करण्यात आलेला आहे.
तर कांद्याचे उत्पादन अधिक होऊन भाव कमी होऊ शकतात, त्यामुळे केंद्र सरकारने त्यापूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी धोरण आखणे गरजेचे आहे. लागवड वाढल्यामुळे रब्बीत मुबलक प्रमाणात कांदा उत्पादन होणार आहे. केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द करावे अशी मागणी भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की सरकारकडे माहिती ही गेलेली आहे की यंदा सत्तावन्न टक्क्यांनी कांद्याची जी काही क्षेत्र आहे ते वाढलेलं आहे. सत्तावन्न टक्के कांदा हा जास्त येऊ शकतो असं केंद्राकडे माहिती गेलेली आहे. तर मित्रांनो, सध्या आपल्याकडील नेमकी परिस्थिती काय आहे, आपल्याकडे कांदा क्षेत्र वाढलेलं आहे का, सविस्तरपणे याची माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.